नमस्कार श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत आहे. आज मी आपल्याला प्रसिद्ध लेखक व. कृ. जोशी यांनी लिहिलेली एक थरारक पोलीस तपास कथा सादर करत आहे. कथेचं नाव आहे इन्स्पेक्टर प्रधान पुन्हा एकदा हेरांच्या ताब्यात. या कथेचा भाग पहिला. दिल्लीहून आलेलं इंडियन एअरलाइन्सचं विमान डौलदारपणे सांताक्रूज विमानतळावर उतरले. त्यातील विविध भाषी व विविध वस्त्रप्रावरणे घातलेले स्त्री पुरुष उतारू लगबगीने शिडीवरून उतरू लागले. क्रीम रंगाचा बुशर्ट व त्याच रंगाची पॅन्ट घातलेला 40चा एक उतारू मात्र काहीशा अलिप्तपणे या धावपळ करणाऱ्या उतारूंकडे पाहत उभा होता. सर्व उतारू उतरून गेल्यानंतर सावकाशीने पावले टाकीत तो विमानाच्या दरवाजाजवळ आला. त्याच्या संथपणाकडे एअर होस्टेस काहीशा कुतूहलाने पाहत होत्या. तिच्याकडे दुर्लक्ष करीत तो उतारू शिडीवरून खाली उतरला व विमानतळाच्या इमारतीकडे चालू लागला. त्याच्या हातातील छोट्याशा अटॅचीखेरीज त्याचे दुसरे काही सामान नसावे, कारण तो तडक विमानतळाच्या इमारतीबाहेर पडला. त्याचे सहप्रवासी तोपर्यंत स्वतःच्या अगर भाड्याच्या मोटारीतून गेले होते. इंडियन एअरलाइन्सची पॅसेंजर बसही निघून गेली होती. हा उतारू मात्र स्वतःच्या वाहनाची वाट पाहत असावा, कारण 2-3 टॅक्सी ड्रायव्हर्सनी त्याला साहब टॅक्सी चाहिए क्या असं विचारलं असता त्याने नकारार्थी मान हलवली होती. जसा जसा अंधार होऊ लागला तसा तसा तो अस्वस्थ होऊ लागला व पुन्हा पुन्हा मनगटावरील घड्याळाच्या डायलवर नजर टाकू लागला. अखेर गर्द अंधकार झाल्यावर एक फियाट गाडी त्या उतारूच्या जवळ येऊन उभी राहिली. ड्रायव्हरच्या जागेवर बसलेल्या इस्मानं पुढचा दरवाजा आतूनच उघडला. तो उतारू आपली अटॅची सांभाळत ड्रायव्हर शेजारील सीटवर बसला. तो बसताच ती फियाट कार भरधाव वेगानं हायवेवरून धावू लागली. सुमारे 10 मिनिटांनी त्या कारमधून हो हो असे दोन आवाज आले. फियाट कारचा वेग थोडा कमी झाला. तिचा पुढील दरवाजा उघडला गेला. त्यातून त्या उतारूला बाहेर ढकलून देण्यात आले. आता त्याच्या हातात अटॅची नव्हती. त्याच्या छातीत मात्र रिव्हॉल्व्हरच्या 2 गोळ्या घुसल्या होत्या. त्यामुळे झालेल्या जखमातून अविरत रक्तस्राव सुरू झाला होता. उतारूचा निष्प्राण देह रस्त्यावर अस्ताव्यस्त पडला होता. त्याच्या मनगटावरील घड्याळाचे डायल मात्र चमचमत होते. हायवेवरून मोटारी, ट्रक्स, जीप्स नेहमीप्रमाणे वेगाने जात होते. त्यातील इस्मांनी या दुर्दैवी उतारूला रस्त्यावर पडलेला पाहिला नसेल असं म्हणणं असत्य होईल, पण कोणीही थांबून त्याची दखल मात्र घेतली नाही हे खरं.
Good morning sir, inspector प्रधानांनी गुन्हा अन्वेषण विभागाचे डेप्युटी कमिशनर कामत यांच्या केबिनमध्ये प्रवेश करून त्यांना अभिवादन करत म्हटले. Good morning inspector Pradhan, कामतांनी म्हटले. कामत एक तरुण व तडफदार अधिकारी म्हणून नावाजले गेले होते. त्यांच्या शेजारच्या खुर्चीवर एक पांढरा बुशर्ट व पॅन्ट घातलेले 50चे गृहस्थ बसले होते. हे मिस्टर दलाल, दिल्लीतला राजकीय गुप्त विभागाचे जॉईंट असिस्टंट डायरेक्टर. नमस्ते सर, इन्स्पेक्टर प्रधानांनी म्हटले. Please sit down mister Pradhan, Kamat साहेब म्हणाले. तुम्ही खुनाच्या तपासाच्या घाईगर्दीत असाल. हो साहेब, विमानतळाजवळ भर वाहतुकीच्या रस्त्यावर खून व्हावा ही गंभीर स्वरूपाचीच घटना आहे. मुख्य म्हणजे ज्याचा खून झाला तो कोण, कुठला याबद्दल काहीच माहिती मिळत नाही. इन्स्पेक्टर प्रधानांनी आपली व्यथा व्यक्त केली. मग मिस्टर प्रधान, असं समजा की मिस्टर दलाल तुम्हाला या कामी मदत करायला आले आहेत. इन्स्पेक्टर प्रधानांनी दलालांकडे बघितलं. होय मिस्टर प्रधान, मिस्टर कामत म्हणतात ते खरं आहे. मी गेले 5-6 दिवस मुंबईतच आहे. आज सकाळी तुम्हाला ज्या माणसाचा मृतदेह मिळाला त्याच्या तपासासाठीच मी दिल्लीहून आलेलो आहे. त्या माणसाचं नाव, गाव मला माहीत आहे, पण त्याचा खून का झाला आणि तो कोणी केला याचा पण मला अंदाज आहे. दलाल साहेब संथ स्वरात बोलत होते. त्यांचं बोलणं ऐकून इन्स्पेक्टर प्रधान चकित झाले. मग तर साहेब माझं काम एकदम सोपं होऊन जाईल. नाही मिस्टर प्रधान, उलट ते खूप अवघड आहे आणि आणखीन अवघड होणार आहे याचा इशारा द्यायला मी आलेलो आहे. हे विधान ऐकून इन्स्पेक्टर प्रधान गोंधळल्यासारखे झाले. तुमच्या मनाचा गोंधळ झाला हे मी ओळखतो. तुम्हाला या प्रकरणाची पूर्ण माहिती व्हावी म्हणून तुम्हाला मी इथे बोलवलंय. इन्स्पेक्टर प्रधान, मला प्रथम सांगायचं म्हणजे हा खून पैशासाठी झालेला नाही, कुणा बाईसाठी पण नाही, कुठल्याही खाजगी कारणासाठी नाही. ही राजकीय स्वरूपाची हत्या आहे. तुम्ही वर्तमानपत्रात मोघम बातम्या वाचतच असाल की आपल्या देशाच्या एका भागाच्या सरहद्दीवर काही जमातीच्या टोळ्यांनी बंडाळी माजवली आहे व त्यांना एक परकीय सत्ता उत्तेजन देत आहे. इतकंच नाही तर त्यांना शस्त्रे व दारुगोळा पुरवत आहे. पैशाचा लोभ दाखवला जात आहे. हा सर्व कारभार अर्थातच अत्यंत गुप्ततेने आणि त्या राष्ट्राच्या हेरांकडून चाललेला आहे. आपल्या सरकारच्या गुप्त विभागाला या हालचालीची खबर होती व या राष्ट्राच्या आमिषाला भारतातील कोणकोण लोक बळी पडून देशद्रोहीपणा करतायत याबाबत आम्ही जागरूक होतो. या राष्ट्राच्या वकिलातीतील एक वरिष्ठ अधिकारी या हेर यंत्रणेचा सूत्रधार आहे व त्याचे हेडक्वार्टर्स अर्थातच दिल्लीला आहे.
तो अतिशय धूर्त माणूस आहे. त्यानं कुशलतेने आपल्या देशात हेरांचं जाळं विणलेलं आहे. खून झालेला हा इसम त्यापैकीच होता. त्याचं नाव आहे रामलाल तिवारी. तो दिल्लीहून विमानानं मुंबईला येणार होता व मला भेटणार होता. म्हणून तर अगोदर मी इथे येऊन मुंबईत राहिलो होतो. पण दलाल साहेब, हा तुम्ही म्हणता त्याप्रमाणे हेरगिरी करणार होता, तर तो तुम्हाला का भेटणार होता? इन्स्पेक्टर प्रधानांनी विचारलं. दलाल साहेब हसले. या हेरगिरीच्या नाटकात अनेक पात्र डबल रोल करत असतात. रामलाल तिवारी हा पैशाच्या लोभानं हेरगिरी करतोय असा संशय आल्यावर मी त्याची प्रेयसी नरगिसच्या मार्फत रामलालशी संपर्क केला. त्याला दुसऱ्या पक्षाकडून महिन्याला 1500 रुपये मिळत होते. मी त्याला महिन्याचे 3000 रुपये देऊ केले. त्याने पूर्ववत काम चालू ठेवायचं, फक्त त्याची माहिती त्याच्या हाती काही कागदपत्र आली तर त्याचे फोटो आम्हाला द्यायचे असा आमचा करार होता. गेले 6 महिने त्यानं तो पाळला. पण मी स्वतःच त्याला नरगिसच्या घरी किंवा इतर गुप्त ठिकाणी भेटत असे, दिल्लीत अथवा दिल्लीच्या आसपास. गेल्या आठवड्यात रामलालनं मला सांगितलं की त्याच्याकडे काही महत्त्वाची कागदपत्र घेऊन मुंबईला जाण्याची कामगिरी सोपवण्यात आली आहे. त्याला विमानानं पाठवणार होते व कागदपत्रांची बॅग त्याच्या हातात विमानतळावर देण्यात येणार होती. विमानात बसल्यानंतर त्याला एक चिठ्ठी मिळणार होती. त्यात मुंबईला कोणाला कसे व कुठे भेटायचे हे सांगण्यात येणार होते. त्याला मुंबईला एक आठवडा राहावे लागेल असंही सांगितले गेले होते. त्याची भेट झाल्यानंतर मी मुंबईला यायचं ठरवलं. रामलालनं मला कुठे भेटायचं हेही पक्क केलं. आजच्या वृत्तपत्रात त्या खुनाची बातमी ऐकली व मला शंका आली म्हणून मी मिस्टर कामतांची भेट घेतली व माझी खात्री झाली. रामलाल तिवारीचा योजनापूर्वक खून करण्यात आलेला आहे. दलाल साहेबांच्या स्वरात खेदाची भावना होती. पण हा खून करण्याचं कारण? याचं उत्तर देणं अवघड आहे. कारणं अनेक असू शकतील. रामलालनं पैशाची अवास्तव मागणी केली असेल. तो फार लोभी होता किंवा तो फितूर झाला असावं अशी शंका हेर प्रमुखाला आली असेल व मला तीच शंका वाटते. हेर यंत्रणा ही अतिशय निष्ठुर असते. फितुराला देहांत प्रायश्चित्त हा त्या यंत्रणेचा सामान्य नियम आहे. तर mister Pradhan, deputy commissioner Kamat म्हणाले, या खुनाची पार्श्वभूमी ही अशी आहे. या खुनाचा तपास देखील अत्यंत सावधगिरीने करावा लागेल. या कामी माझ्याजवळ जी काही माहिती आहे किंवा मला मिळेल ती माहिती मी तुम्हाला देईन, पण तुमच्या तपासकामात अप्रत्यक्षपणे मला सहभाग घेता येणार नाही. दलाल साहेबांनी आपली भूमिका स्पष्ट केली. आणखी एक सूचना, या तपासकामात सुदैवाने आरोपींची नावं मिळाली तरी त्यांना अटक करण्याची घाई करू नका. समजलं inspector Pradhan? Wish you a best luck.
Thank you sir, Kamat साहेब म्हणाले. दोन्ही वरिष्ठ अधिकाऱ्यांनी आपल्या शुभेच्छा दिल्या खऱ्या, पण इन्स्पेक्टर प्रधानांसमोर बिकट व रहस्यमय समस्या असताना त्यांना आव्हान देतंय. पण इन्स्पेक्टर प्रधानांसमोरची बिकट व रहस्यमय समस्या त्यांना आव्हान देतच राहिली. इन्स्पेक्टर प्रधानांनी आत्तापर्यंत झालेल्या कामाचा आढावा घेतला. मयताचं नाव रामलाल तिवारी. मंगळवारच्या दिल्ली मुंबई फ्लाईटचा इंडियन एअरलाइन्स विमानाचा उतारू. हातातील आता नाहीशा झालेल्या अटॅचीशिवाय सामान नाही. सरकारी डॉक्टरांच्या मते मृत्यू रक्तस्रावाने रात्री 8 ते 10च्या दरम्यान. हत्यारतज्ज्ञांच्या मते छातीजवळ झालेल्या जखमा .28 रिव्हॉल्व्हरने. रिव्हॉल्व्हर जवळजवळ छातीला लावूनच उडवलेले. बुशकोटच्या खिशात इंग्रजी मजकूर असलेली चिठ्ठी. विमानतळाच्या टॅक्सी स्टँडवर फियाट गाडी येईल, तिच्यात बसावे. फियाट काळ्या रंगाची असेल. इन्स्पेक्टर प्रधान विचार करू लागले. ही चिठ्ठी दलाल साहेबांच्या म्हणण्याप्रमाणे रामलालच्या हातात विमानात बसल्यानंतर देण्यात आली. विमानात 120 उतारू, 8 विमान कर्मचारी. यापैकी कोणा एकानं तरी ही चिठ्ठी दिली असणार. पण ही व्यक्ती शोधायची कशी? पण हा शोध घेणं आवश्यक होतं. इन्स्पेक्टर प्रधानांनी ग्रँड हॉटेलमधील खोली नंबर 105च्या दारावर टकटक केलं. एका 20 वर्षाच्या सुस्वरूप तरुणीनं दरवाजा उघडला. Are you Inspector Pradhan? त्या तरुणीनं विचारलं. Yes. Have the pleasure of meeting Miss Lolita. Yes, Miss Lolita, please come in. Inspector प्रधानांनी त्या मऊ गालीच्या अंथरलेल्या व उंची फर्निचरने सजवलेल्या खोलीत प्रवेश केला. लोलिताने अंगावर एक झिरझिरीत गाऊन घातला होता. सौंदर्य प्रसाधनाच्या वापराचा अभाव असूनही तिच्या मोहक चेहऱ्याचा आणि शरीरसौष्ठवाचा प्रभाव इन्स्पेक्टर प्रधानांना जाणवण्याखेरीज राहिला नाही. बसा प्रधान साहेब. माझ्या बॉसकडून आपण येणार असल्याचं मला समजलं. मी आपली वाटच पाहत होते. मात्र मला रात्री 8च्या मद्रास फ्लाईटवर ड्युटी आहे. त्यासाठी 6:30च्या सुमाराला मला हॉटेल सोडावं लागेल. ठीक आहे, इन्स्पेक्टर प्रधान एका खुर्चीवर बसत म्हणाले. मला वाटतं मला तुम्हाला फार वेळ थांबवावं लागणार नाही. मला फक्त काही प्रश्नांची उत्तरं हवी आहेत. विचारा ना. काही घेणार तुम्ही? चहा, coffee? No thanks Miss Lolita. तारीख 6 मार्चला दिल्ली मुंबई फ्लाईटवर तुम्ही एअर होस्टेस म्हणून होतात, बरोबर? होय. त्यावेळी विमानात 120 पॅसेंजर्स होते व 8 क्रू मेंबर होते. या उतारूंमध्ये रामलाल तिवारी म्हणून कोणी उतारू होतो का? लोलिता आपल्या शुभ्र व नाजूक दंत पंक्ती दाखवत हसू लागली. You are asking me the impossible. एवढ्या उतारूंची नावं मी लक्षात ठेवू लागले तर मी वेडीच होईन. कोणी VIP असेल तर आम्ही ती तसदी घेतो.
तरी मी हा प्रश्न विचारतो याचं कारण आहे. या फ्लाईटमध्ये तुम्हाला कोणा एका उतारूनं दुसऱ्या उतारूला काही चिठ्ठी अगर पाकिट दिल्याचं आठवतंय का? लोलितानं तिच्या कपाळावर आठ्या घालून काही वेळ विचार केला. मला आठवू द्या. तुम्ही म्हणता तशी घटना घडली आहे खरी. विमान जवळजवळ सांताक्रूज एअरपोर्टवर आलं होतं. त्यावेळी सर्वात मागच्या रांगेतील सीटवरील एका स्त्रीनं माझ्या हातात एक बंद पांढरं पाकिट दिलं व ती म्हणाली की हे कृपा करून पाकिट सीट नंबर 36वर बसलेल्या गृहस्थांच्या हातात द्या. मी ते पाकिट त्या गृहस्थाला दिलं. त्या गृहस्थाला याचं आश्चर्य वाटलं नाही. त्यानं ते हातात घेऊन एवढंच विचारलं, हे कोणी दिलं? तोपर्यंत विमान स्ट्रीपवर आलं होतं. सर्व पॅसेंजर्स गर्दी करून उभे राहिले. त्यामुळे या गडबडीत मला ती स्त्री त्यांना दाखवता आली नाही. आता तो गृहस्थ कसा होता ते आपल्याला सांगता येईल? लक्षात राहील असं काही नव्हतं, पण मला वाटतं त्यानं क्रीम रंगाची पॅन्ट आणि बुशशर्ट घातला होता. वयानं साधारण 40च्या आसपास, कारण त्याचे केस निम्मेहून अधिक पांढरे झाले होते. लोलिता स्मरणशक्तीला ताण देत म्हणाली. इन्स्पेक्टर प्रधानांनी आपल्या बुशशर्टच्या खिशातून एक पाकिट बाहेर काढलं व ते फोटो दाखवून त्यातील एक फोटोग्राफ लोलिताला दाखवला. हा फोटो तुम्ही ओळखता? लोलितानं नीट बघितलं. होय, हाच तो त्या विमानातील उतारू. पण हा फोटो असा कसा काय? डोळे मिटलेले, चेहरा भयानक, एखाद्या प्रेताच्या फोटोसारखा. तुमचा तर्क एकदम बरोबर आहे. हा विमानातील उतारू रामलाल तिवारी, त्याच दिवशी त्याला गोळ्या घालून मारण्यात आलं. Oh my God, horrible. Pradhan साहेब, त्यानं असं काय केलं होतं? हां, मला आता आठवत आहे. सर्व प्रवाशात तो फार नर्वस होता. सारखा पाणी मागवायचा. आपल्या हातात ती लाट्याची घट्ट धरून बसला होता. ती त्यानं क्षणभर देखील खाली ठेवली नाही. त्याची कथा मी केव्हा तरी सांगेन तुम्हाला मिस लोलिता. मी एवढंच आत्ता सांगतो की रामलालचा खून म्हणजे एक मोठ्या कटाचा भाग आहे. रामलालचा जीव तर गेलाच आहे, पण त्याची हत्या करणारे देशद्रोही असून मुक्त आहेत. त्यांचा छेडा लावायचा आहे. मला तुमची मदत पाहिजे. हा, मी काय मदत करणार तुम्हाला? या रामलालला पाकिट देणारी स्त्री हा फार महत्वाचा दुवा आहे. तिचा शोध घेणं पहिलं काम आहे. ती माझ्या लक्षात आहे साहेब. ती माझ्या इतकीच उंच, म्हणजे 5 फूट 5-6 इंच, सडपातळ गोरी. तिचं नाक सरळ व धारदार होतं. तिचे डोळे घारे, ओठ पातळ, बॉबकट केलेले कुरळे केस. तिच्या उजव्या हातावर बोटावर नीलमण्याची अंगठी होती. ती सराईत पॅसेंजर दिसत होती.
इन्स्पेक्टर प्रधानांनी स्त्रियांच्या नैसर्गिक सूक्ष्म निरीक्षण शक्तीला धन्यवाद दिले. तिचं नाव तुम्हाला माहीत नसणार. हो, बरोबर आहे. तिचं नाव मला खरंच माहीत नाही. पण त्या दिवशी मी खिडकीजवळ सीट नंबर 130वर बसले होते. Thanks miss Lolita. हे माझ्या नावाचं कार्ड. त्यावर टेलिफोन नंबरही आहेच. ही स्त्री तुम्हाला केव्हाही व कुठेही आढळली तर या फोनवर मला कळवण्याची कृपा करा. Thank you again. You are welcome. असं म्हणून इन्स्पेक्टर प्रधान तेथून बाहेर पडले.